नमस्कार, मी मंजिरी कुलकर्णी the mindful डाएटमध्ये तुमचं स्वागत करते. व्यायाम का करायचा आहे हा प्रश्न अत्यंत बेसिक आहे आणि तुम्हाला असं वाटेल की या प्रश्नामध्ये असं काय वेगळं या सांगणार आहेत. कसं असतं ना की व्यायाम करायचा किंवा करावा हे सगळ्या लोकांना माहीत असतं, पण किती जण खरंच करतात हा एक मोठा प्रश्न आहे. मग व्यायाम का करायचा हे जर मी तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुम्ही त्या दृष्टीने मोटिवेट होऊन या गोष्टींची सुरुवात करू शकता. शरीर हे आपलं एका मशीनसारखं काम करत असतं. मग तुम्ही बघितलं असेल की कुठलीही मशीन जेव्हा चांगल्या पद्धतीने वापरात नसते तेव्हा त्याला गंज चढतो किंवा त्याच्यामध्ये रिपेअरिंगचं काम निघतं. असंच शरीराचं सुद्धा असतं. जेव्हा तुम्ही व्यायाम करता त्यावेळेस काय होतं, एक प्रकारचा तणाव किंवा स्ट्रेस शरीरामध्ये क्रिएट होतो. तर या स्ट्रेसला आपण पॉझिटिव्ह स्ट्रेस असं म्हणतो, कारण की याचे इम्पॅक्ट हे शरीरावर होणारे पॉझिटिव्ह असतात. मग जेव्हा तुम्ही व्यायाम करता त्यावेळेस होतं काय की एनर्जी रिक्वायरमेंट शरीरामध्ये तयार होते, म्हणजे शरीराला अन्नाची गरज तयार होते. अन्नाची जेव्हा शरीराला गरज असते आणि त्यावेळेस तुम्ही अन्न जेव्हा खाता त्यावेळेस ते अन्न परफेक्टली डायजेस्ट होतं. म्हणजेच काय की त्याच्यामधनं सगळे न्यूट्रिएंट्स शरीर व्यवस्थितरित्या घेतं आणि ते घेतल्यानंतर त्याचा वापरसुद्धा परफेक्टली फाईन होतो. त्यामुळे खाण्यामुळे जे आजार होतात, म्हणजे ओबेसिटी होते किंवा मेटाबॉलिक डिसऑर्डर्स होतात, ते आजार तुम्हाला तुम्ही व्यायाम करत असाल तर होणार नाहीत. त्यामुळे व्यायाम करून पॉझिटिव्ह स्ट्रेस क्रिएट करा आणि शरीराला अन्नाची गरज निर्माण करा, तरच त्याचा परफेक्टली फायदा तुमच्या शरीराला होऊ शकतो. Hope this is useful. आणि असेच छोटे छोटे टिप्स मिळवण्यासाठी the mindful diet या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. Hope this is useful. Thank you.